नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. परीक्षेला पुरवणी घेतली पाहिजे की नाही अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला गेलेला आहे आपल्याला. आता तो कोणी विचारला त्याचं नाव मी लिहिलेलं नाही, नाव लिहायचं राहून गेलं, परंतु प्रश्न महत्त्वाचाच होता. प्रत्येक प्रश्न तुमचा महत्त्वाचा आहे आणि असा कुठलाही छोटा मोठा तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, तुमचं नाव आणि त्यासोबत जिल्हा लिहा, मी त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न तुमचा उत्तर आमचा या सिरीजमधला 13वा प्रश्न व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे की परीक्षेला पुरवणी घेतली पाहिजे की नाही. तर मित्रांनो बघा, आपण परीक्षेची फी देतो, बरोबर, परीक्षेची फी देतो, जी काय तुमची 500 वगैरे काय असेल ती फी आपण देत असतो, त्याच्यामुळे ते वसूल झाले पाहिजे. पुरवण्या घ्यायच्या की नाही हा प्रश्न आहे इथं. आता पुरवण्या तुम्ही घेऊ शकताय बरं का, पुरवणी घ्यायला काय प्रॉब्लेम नाही, पण घ्यायची का, कधी घ्यायची, का घ्यायची, हा या प्रकारचा त्याचा कदाचित प्रश्न असेल. तर बघा मित्रांनो, पुरवणी घेतली पाहिजे की नाही. बघा, तुमचा पेपर पूर्ण कव्हर झाला, व्यवस्थित सगळा लिहून झाला, लिहून झाल्यानंतर जर तुम्हाला आणखी प्रश्न लिहायचे असेल तर पुरवणी घ्यायला काहीच हरकत नाही, तुम्ही घेऊ शकता पुरवणी, ओके. परंतु तुमचा पेपर अर्धाच झाल्यानंतर तुम्ही पुरवणी घेता तर असं नाही, संपूर्ण पहिला पेपर लिहून काढा, नंतर पुरवणी घ्या. परंतु एक सिच्युएशन अशी आहे की कदाचित म्हणजे पानं इतकी असतात आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये, भरपूर सारी पानं असतात, ऑलरेडी एवढी पानं असतात की त्याच्यामध्येच तुमचा पेपर पूर्ण लिहून जातो होतो, तुम्हाला पुरवणी घ्यायची गरज पडत नाही. परंतु तरीसुद्धा जर तुमचा पेपर पूर्ण जर लिहून झालेला असेल आणि तुम्हाला जर आणखी काही प्रश्न लिहायचे असेल तर पुरवणी घ्यायला काही हरकत नाही, घेऊ शकता तुम्ही बिनधास्त पुरवणी, त्याच्यामुळे तुम्हाला काय कोणी अडवणार नाही आहे. फक्त पुरवणी घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या की पुरवणी घेतल्यानंतर ते मेन्शन करणं खूप गरजेचं आहे. आता मी तुम्हाला इथे एक उत्तरपत्रिका आपण बघूया, आपल्याकडे एक उत्तरपत्रिका आहे, एक मिनटं जरा, हां, एक उत्तरपत्रिका तुम्हाला दाखवतो एका आपल्या प्रश्नाच्या. हा बघा, इथं जर तुम्ही पुरवणी घेतलीच तर बघा या ठिकाणी इथे तुम्हाला दिसेल एका ठिकाणी, इथे बघा, इथे एक ऑप्शन असतो असा, बघा इथे एक सप्लिमेंट अटॅच असा एक ऑप्शन असतो. पुरवणी घेतल्यानंतर ते इथं मेन्शन करणं गरजेचं आहे, इथं लिहिणं गरजेचं आहे. बघा तुम्हाला क्लिअरली दिसेल कदाचित इथे काय असतं, मेन बुक, इथं असं लिहिलेलं आहे main answer book, main answer book, answer book लिहिलंय. त्याच्यानंतर इथं काय लिहिलंय बाबा, नंबर ऑफ सप्लिमेंट लिहिले, नंबर ऑफ सप्लिमेंट लिहिलंय आणि इथं टोटल लिहिलेलं असतं, टोटल, ओके. तर आपल्याला परीक्षेला ते लिहिणं गरजेचं आहे की बाबा तुम्ही मेन आन्सर बुक घेतलेली आहे बरं का, या ठिकाणी इथं लिहिणं गरजेचं आहे की तुम्ही तुमच्याकडे एक तर उत्तरपत्रिका असते, मेन उत्तरपत्रिका असते, सप्लिमेंट घेतली किती बाबा, समजा तुम्ही जर एक घेतली असेल तर इथे लिहायचं एक आणि एक अधिक एक किती होतात, 2 होतात, बरोबर. परंतु जर का तुम्ही सप्लिमेंट घेतली नसेल तर इथं 0 लिहायचं, 1 अधिक 0 1, आणि जर सप्लिमेंट घेतली तर ते इथं मेन्शन करणं गरजेचं आहे. घ्या बिंदास सप्लिमेंट घ्यायला काय हरकत नाही आहे, पण सप्लिमेंट घेतल्यानंतर ते आपल्याला योग्य त्या ठिकाणी मेन्शन करता आलं पाहिजे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारे तुमचे जर काहीही कुठलेही प्रश्न असतील बोर्ड परीक्षेशी रिलेटेड तर ते तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये, तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा लिहून. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिलं आहे, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.